Crime दुनियाच्या नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करण्यास विसरू नका.
या कलियुगात, या विज्ञान युगात मनुष्याला अशा कोणत्या अडचणी आहेत की त्या अडचणी फक्त भोंदू बाबा सोडवू शकतो? आपल्याला असे कोणते आजार आहेत की ते फक्त भोंदू बाबा बरे करू शकतो, दुसरा कोणी करू शकत नाही? मनुष्याच्या अडचणी सोडवण्याच्या उपायांचे भांडवल करून या कलियुगात भोंदू बाबा आपली दुकानदारी चालवतात. भक्तांना अश्लील चाळे करण्यास भाग पाडून त्यांचे व्हिडिओ मोबाईल ॲपच्या मदतीने चोरून बघणाऱ्या पुण्यातील भोंदू बाबाचे पितळ पोलीस तपासात उघडे पडले आहे. प्रसाद भीमराव तामदार असे या भामट्या भोंदू बाबाचे नाव. प्रसाद दादा या नावाने हा भोंदू नावारूपाला आला. विविध सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर या प्रसाद दादाचे अल्पावधीत असंख्य चाहते निर्माण झाले. त्याच्याकडे समस्या घेऊन येणाऱ्या श्रद्धाळूंचे, भक्तांचे, चाहत्यांचे अश्लील चाळे मोबाईलमधील हिडन ॲपच्या मदतीने तो चोरून बघायचा, त्यांना अश्लील चाळे करण्यास भाग पाडायचा. मात्र त्याची ही विकृती फार दिवस चालू शकली नाही. कोण आहे हा प्रसाद दादा? तो भक्तांचे अश्लील चाळे कशा प्रकारे त्याच्या मोबाईलमध्ये बघत होता, त्याचे पितळ कसे उघडे पडले, हे सविस्तर जाणून घेऊया. विद्येचे माहेरघर समजल्या जाणाऱ्या पुण्यातील एक बांधकाम व्यावसायिक आर्थिक संकटात सापडला होता. त्याचा व्यवसाय फारसा चालत नव्हता. त्यामुळे निराश झालेल्या या बांधकाम व्यावसायिकाने आपली समस्या साधारण सहा महिन्यापूर्वी एका मित्राजवळ कथन केली. आपल्या समस्येवर काही उपाय आहे का असा प्रश्न या बांधकाम व्यावसायिकाने त्याच्या मित्राला विचारला. त्यावर त्या तरुणाने त्याच्या बांधकाम व्यावसायिक मित्राला पुण्याच्या सुजगाव येथील ब्रह्मांड नायक मठातील प्रसाद दादा नावाच्या बाबाकडे जाण्याचा सल्ला दिला. हा प्रसाद दादा नावाचा बाबा लोकांच्या सर्व प्रकारच्या अडीअडचणी दूर करतो, समस्यांचे निराकरण करतो असे या बांधकाम व्यावसायिकाला त्याच्या मित्राकडून सांगण्यात आले. या बांधकाम व्यावसायिकाला त्याच्या मित्राने प्रसाद दादाचा मोबाईल क्रमांक दिला आणि त्यावर मेसेज पाठवण्यास सांगितले. आर्थिक संकटात सापडलेल्या त्या बांधकाम व्यावसायिकाने प्रसाद दादा नावाच्या भोंदूची सोशल मीडियावर माहिती सर्च केली. इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर या प्रसाद दादाचे अनेक व्हिडिओ त्याला बघण्यास मिळाले. इंस्टाग्रामवर या प्रसाद दादाचे असंख्य व्हिडिओ आणि लाखोंच्या संख्येत फॉलोअर्स असल्याचे त्याला दिसले. चाहत्यांनी या प्रसाद दादाविषयी सोशल मीडियावर चांगल्या प्रतिक्रिया दिल्या होत्या. त्यामुळे या बांधकाम व्यावसायिकाचा या प्रसाद दादावर विश्वास बसला. त्यामुळे त्याने प्रसाद दादाच्या मोबाईल क्रमांकावर मेसेज पाठवून त्याच्या भेटीची इच्छा व्यक्त केली. पलीकडून उत्तरादाखल प्रसाद दादाने त्या बांधकाम व्यावसायिकाला व्हॉट्सअपवर त्याची पत्रिका आणि फोटो पाठवण्यास सांगितले. त्यानंतर काही दिवसांनी सुजगाव येथील मठानजीक असलेल्या त्याच्या घरी त्या बांधकाम व्यावसायिकाला भेट घेण्यासाठी प्रसाद दादाने बोलावले.
ठरल्याप्रमाणे तो बांधकाम व्यावसायिक तरुण गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात प्रसाद दादाच्या पुणे नजीक सुसगाव येथील ब्रह्मांड नायक मठानजीक तो राहत असलेल्या श्री स्वामी समर्थ बिल्डिंगच्या पहिल्या मजल्यावरील फ्लॅटवर गेला. प्रसाद दादाने त्या बांधकाम व्यावसायिकाचा परिचय करून घेतला. त्यानंतर त्याला त्याची समस्या विचारली. अनेक ठिकाणी आपले व्यवसायाचे पैसे अडकले असून आपल्यावर कर्ज झाले असल्याची समस्या बांधकाम व्यावसायिकाने प्रसाद दादाला दिली. मी सांगेल तो जप आणि मी सांगेल तो उपाय करावा लागेल, तसेच आमच्या ब्रह्मांड नायक मठाला देणगी म्हणून काही रक्कम द्यावी लागेल असे प्रसाद दादा नावाच्या या भोंदूने आलेल्या त्या बांधकाम व्यावसायिकाला सांगितले. त्यानंतर प्रसाद दादाने त्या बांधकाम व्यावसायिकाला जपण्यासाठी एक माळ आणि चिठ्ठीवर एक मंत्र लिहून दिला. मठात जाऊन माळेचा तीन वेळा जप आणि मंत्राचे उच्चारण करण्यास त्याला प्रसाद दादाकडून सांगण्यात आले. मात्र जप करण्यास जाण्यापूर्वी प्रसाद दादाने त्या बांधकाम व्यावसायिकाकडून त्याचा मोबाईल आणि मोबाईलचा पासवर्ड मागून घेतला. माझा मोबाईल आणि मोबाईलचा पासवर्ड कशासाठी हवा असा प्रश्न आलेल्या बांधकाम व्यावसायिकाने प्रसाद दादाला विचारला. त्यावर पुढील उपाययोजना करण्यासाठी कंपास ॲप डाउनलोड करणार असल्याचे उत्तर प्रसाद दादा या भोंदूने त्या बांधकाम व्यावसायिकाला दिले. प्रसाद दादा नावाच्या या भोंदूवर विश्वास ठेवत त्या बांधकाम व्यावसायिकाने त्याचा मोबाईल आणि मोबाईलचा पासवर्ड त्याच्याकडे सुपूर्द केला. त्यानंतर मंत्राचे जप करण्यासाठी तो बांधकाम व्यावसायिक मठात गेला. या अर्धा तासाच्या कालावधीत प्रसाद दादा नावाच्या भोंदूने हाती आलेल्या मोबाईलमध्ये एअर ड्राईड किड हे हिडन ॲप गुपचूप डाउनलोड करून घेतले. या हिडन ॲपमुळे बांधकाम व्यावसायिकाच्या मोबाईलच्या सर्व ॲक्टिव्हिटी प्रसाद दादाला स्वतःच्या मोबाईलवर दिसू लागल्या. त्याच्याकडे येणाऱ्या सर्व भाविक भक्तांच्या बाबतीत प्रसाद दादाने हाच प्रकार केला होता. त्याच्याकडे येणाऱ्या सर्व भक्तांच्या सर्व ॲक्टिव्हिटी प्रसाद दादाला बसल्या जागी त्याच्या मोबाईलवर समजत होत्या. आपला भक्त कुठे जातो, काय करतो, त्याने कोणते कपडे घातले आहे हे त्याला समजत होते. आपला भक्त कुणाशी बोलत आहे हे तो भक्तांना बसल्या जागेवरून सांगत असे. त्यामुळे प्रसाद दादाकडे दिव्य शक्ती असल्याची सर्वांची खात्री पटत होती. वास्तविक हे सर्व भक्तांच्या मोबाईलचा ताबा त्याच्याकडे असल्यामुळे त्याला समजत होते. मठात जप पूर्ण करून परत आलेल्या बांधकाम व्यावसायिकाला त्याचा मोबाईल प्रसाद दादाकडून परत देण्यात आला. तुम्ही माझ्याकडे योग्य वेळ आला असून मी तुमच्या सर्व समस्यांचे निराकरण करून देईन असे आश्वासन प्रसाद दादाने आलेल्या बांधकाम व्यावसायिकाला दिले. त्यानंतर तो बांधकाम व्यावसायिक आपल्या घरी निघून गेला. काही दिवस असेच निघून गेले. या कालावधीत प्रसाद दादाने बांधकाम व्यावसायिकाच्या मोबाईलमधील सर्व डाटा तपासून त्याचे भूतकाळातील सर्व कारनामे माहीत करून घेतले. काही दिवसांनी प्रसाद दादाने त्या बांधकाम व्यावसायिकाला आपल्या घरी बोलावून घेतले. मिळालेल्या निरोपानुसार समस्येने ग्रासलेला बांधकाम व्यावसायिक प्रसाद दादाच्या भेटीसाठी त्याच्याकडे गेला. या भेटीत प्रसाद दादाने बांधकाम व्यावसायिकाला त्याचा भूतकाळ कथन केला. परदेशात गेल्यानंतर एका तरुणीसोबत या बांधकाम व्यावसायिक भक्ताने शरीर संबंध प्रस्थापित केले होते. ती घटना या बांधकाम व्यावसायिकाला प्रसाद दादाने कथन केली.
परदेशातील तरुणीसोबत आपण केलेला समागम आणि इतर अनेक गोष्टींची इत्थंभूत माहिती प्रसाद दादाला कशी काय समजली, हा असा प्रश्न त्या बांधकाम व्यावसायिकाला पडला. प्रसाद दादाकडे खरोखरच दिव्य शक्ती असल्याची खात्री या बांधकाम व्यावसायिकाची झाली. दिव्य शक्तीच्या बळावरच तो आपला इतिहास सांगत असल्याचे त्याला खरे वाटू लागले. प्रत्यक्षात टेक्नॉलॉजीचा गैरवापर करून मोबाईलमधील हिडन ॲपच्या माध्यमातून प्रसाद दादाने त्याची माहिती संकलित केली होती. परदेशातील तरुणीसोबत समागम केल्यामुळे तुला लघुदोष झाला असून त्यावर उपाय करावा लागेल अशी बतावणी आता प्रसाद दादाने समोर बसलेल्या बांधकाम व्यावसायिकाकडे केली. मनामध्ये संकोच न बाळगता आता मी सांगेल तो उपाय करावा लागेल असे म्हणत प्रसाद दादाने त्या बांधकाम व्यावसायिकाला जणू काही ब्लॅकमेल करण्यास सुरुवात केली. आता हा बांधकाम व्यावसायिक प्रसाद दादाच्या एक प्रकारे आहारी गेला होता. तो सांगेल तसे तो वागू लागला. कोणत्या ना कोणत्या मार्गाने एक व्यक्ती तुमच्यापर्यंत पोहोचेल असे भविष्य प्रसाद दादाने या व्यावसायिकाला सांगितले. त्याच रात्री फेसबुकच्या माध्यमातून एका महिलेने त्याला मेसेज करून त्याच्याशी जवळीक साधली. फेसबुकवरील महिलेने या बांधकाम व्यावसायिकाला त्याचे विवस्त्र फोटो मागितले. हा प्रकार त्याला थोडासा विचित्र वाटला, त्यामुळे त्याने त्या महिलेला फोटो पाठवले नाही. हा प्रकार त्याने प्रसाद दादाला सांगून त्याचा सल्ला मागितला. मी तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही काही काळजी करू नका असे म्हणत हा विचित्र प्रकार करण्यास प्रसाद दादाने होकार दिला. त्या महिलेच्या म्हणण्यानुसार काम करत राहा असा चुकीचा सल्ला प्रसाद दादाने बांधकाम व्यावसायिकाला दिला. त्या रात्री पुन्हा त्या महिलेने बांधकाम व्यावसायिकासोबत फेसबुकवर पुन्हा संपर्क केला. अखेर बांधकाम व्यावसायिकाने त्या महिलेला तिला हवा तसा फोटो पाठवला. हा प्रकार प्रसाद दादाला समजताच त्याने लागलीच बांधकाम व्यावसायिकाला मेसेज करून त्या रात्री केवळ तीन तास झोप घेण्यास बजावले. दुसऱ्या दिवशी झोप न घेता प्रसाद दादाने त्याला भेटीसाठी बोलावले. मिळालेल्या निरोपानुसार तो बांधकाम व्यावसायिक रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास जेवण करून प्रसाद दादाच्या घरी गेला. त्यावेळी प्रसाद दादाने जप करण्यासाठी एक माळ देत त्याच्या मोबाईलवर एक मंत्र पाठवला. मठात जाऊन त्या मंत्राचा जप करण्यासाठी त्याला रवाना करण्यात आले. त्यानंतर रात्री दीड वाजेच्या सुमारास त्या बांधकाम व्यावसायिकाला प्रसाद दादाने घरी बोलावले. त्याला एक शाल देण्यात आली. अंगावरील सर्व कपडे काढून ती शाल गुंडाळून येण्याची सूचना त्याला मिळाली. प्रसाद दादाच्या आहारी गेलेल्या बांधकाम व्यावसायिकाने जसे सांगितले तसे करत अंगावरील कपडे काढून दिलेली शाल गुंडाळून घेतली. झोप कमी झाल्याने आता ॲसिडिटी होईल असे सांगत त्याला एक गोळी पाण्याच्या ग्लासात देऊन ते पाणी पिण्यास सांगितले. त्यानंतर पुन्हा जप करण्यास सांगितले. पाण्यात गुंगीचे औषध असल्याने भक्ताच्या रूपात भेटण्यासाठी आलेल्या त्या भक्ताला झोप लागण्यास सुरुवात झाली. तो भक्त निद्रावस्थेत असताना प्रसाद दादा त्या भक्ताच्या अंगासोबत खेळू लागला.
आपल्या अंगासोबत कुणीतरी खेळत असल्याचा भास त्या भक्त व्यावसायिकाला झाला. त्याने डोळे उघडून पाहिले असता प्रसाद दादा त्याच्या अंगासोबत खेळत होता. हा ओंगळवाणा प्रकार बघून भक्तरूपी व्यावसायिकाने त्याला हा काय प्रकार सुरू आहे असे विचारले. तुमच्यावर आलेले संकट मी माझ्यावर घेत आहे असे प्रसाद दादाने त्याला उत्तर दिले. त्यानंतर प्रसाद दादाने पुन्हा तोच ओंगळवाणा प्रकार सुरू केला. या प्रकारातून प्रसाद दादा या भोंदू बाबाला समलिंगी प्रकार करण्याची विकृती असल्याचे दिसून येते. पाण्यात हळद आणि लिंबाचा पाला टाकून आंघोळ करण्यास सांगून अंगाला धुपारा देण्याचा प्रकार प्रसाद दादाने भक्तासोबत केला. एवढे कमी झाले म्हणून की काय लघुदोष नाहीसा करण्याचा उपाय म्हणून या भक्तरूपी व्यावसायिकाला कधी निर्वस्त्रपणे एकटे तर कित्येकदा वारांगनेसोबत झोपून चाळे करण्यास सांगण्यात आले. अशी कृती केल्यामुळे लघुदोष नाहीसा होत असल्याचे प्रसाद दादा भक्ताला भासवत होता. या सर्व घटना भोंदू प्रसाद दादा त्याच्या मोबाईलमध्ये हिडन ॲपच्या माध्यमातून बघत होता. त्याची ही विकृती दिवसेंदिवस वाढत होती. त्यानंतर दर गुरुवारी मठात दर्शनाला येताना कधी रोखीने तर कधी क्यू आर कोडच्या माध्यमातून प्रसाद दादा या भक्ताकडून पैसे उकळत होता. त्यानंतर काही दिवसांनी या भक्त व्यावसायिकाचा जवळचा नातेवाईक देखील प्रसाद दादाच्या नादी लागला. त्या नातेवाईकाच्या मोबाईलवर देखील या प्रसाद दादाने ताबा घेतला आणि त्याचे अश्लील चाळे तो बघू लागला. मात्र यावेळी प्रसाद दादाचे बिंग फुटण्यास सुरुवात झाली. नव्याने तयार झालेल्या भक्ताचा मोबाईल लवकर लवकर गरम होऊ लागला. त्याच्या मोबाईलमध्ये गुपचूप डाउनलोड झालेले एअर ड्राईड किड हे ॲप जास्त मेमरी वापरत असल्याचा संदेश त्याला मिळाला. आपल्या नकळत हे ॲप कुणी डाउनलोड केले असा त्याला प्रश्न पडला. नव्याने तयार झालेल्या भक्ताने त्याचा मोबाईल तपासला असता त्याला त्याच्या मोबाईलमध्ये एअर ड्राईड किड हे ॲप ॲक्टिव्ह असल्याचे लक्षात आले. आपण प्रसाद दादा याच्याकडे विश्वासाने मोबाईल दिल्याचे त्याला आठवले. त्यानेच हा प्रकार केला असल्याची त्याची खात्री झाली. आपल्या सर्व ॲक्टिव्हिटी प्रसाद दादाला समजत असल्याचे त्याच्या लक्षात आले. त्याच्याकडे कोणतीही दिव्य शक्ती नसून तो आपल्या मोबाईलमधील हिडन ॲपच्या माध्यमातून आपल्या हालचालींवर लक्ष ठेवत असल्याचे या भक्ताच्या लक्षात आले. आपल्या मोबाईलचा ॲक्सेस त्याच्या मोबाईलमध्ये असल्याचे त्याला समजले. जो प्रकार आपल्यासोबत झाला तोच प्रकार आपल्या नातेवाईक आणि मित्रांसोबत झाले असल्याचे सर्व भक्तांच्या लक्षात येण्यास सुरुवात झाली. सर्व पीडित भक्तांच्या वतीने या पीडित बांधकाम व्यावसायिक भक्ताने बावधन पोलीस स्टेशन गाठत प्रसाद भीमराव तामदार उर्फ प्रसाद दादा याच्या विरुद्ध फिर्याद दाखल केली. या प्रसाद दादा विरुद्ध बावधन पोलीस स्टेशनला भारतीय न्याय संहितेसह माहिती व तंत्रज्ञान अधिनियम, महाराष्ट्र नरबळी व इतर अमानुष प्रथा, जादूटोणा प्रतिबंध अधिनियमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. या विज्ञान युगात मनुष्य चंद्रावर जाऊन आला. माहिती व तंत्रज्ञानातून बरेच शोध लागत आहेत. असे असताना सुशिक्षित लोक देखील अशा भोंदूबाबाच्या नादी लागून आपले नुकसान करून घेत असल्याचे प्रकार घडत आहेत. तूर्त एवढेच. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.